त्यांनाही नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. खाद्य सम्राट म्हणतात स्वतः. नितीनजी म्हणतात की ते खाद्य सम्राट नाही, खाद्य सम्राट आम्ही आहोत. सर्व सन्माननीय प्रमुख अतिथींना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया दीप प्रज्वलन करावं.
पेन नाही, मी बॅगमध्ये टाकलं. नाही, फक्त जे हां बोलवायचं सगळ्यांना, नाव फक्त एकच.
खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं हे 10वं वर्ष आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कलावंतांनी आपली हजेरी या व्यासपीठावर लावली आहे. येणाऱ्या 3-4 दिवसांमध्ये अतिशय सुंदर अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरकर रसिकांना विनंती आहे की त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचा मनमुराद असा आनंद लुटावा.
आणि आता जो आपण कार्यक्रम बघितला, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. तर मी शिवमुद्राच्या सर्व कलावंतांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय. संपूर्ण ग्रुपचा सत्कार माननीय गडकरी साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बहुत अच्छी प्रस्तुति आपने की है.
आणि या संपूर्ण ग्रुपचे प्रमुख जय सरांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. या संपूर्ण टीमचे कोरिओग्राफर माननीय जय सर हे सन्मान स्वीकारतील.
2022 मध्ये सुद्धा आपण हा खासदार सांस्कृतिक महोत्सवचा स्टेज यांना उपलब्ध करून दिला होता. त्यानंतर विविध गव्हर्नमेंट स्टेज यांनी गाजवला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या सर्वांचं स्वागत करूया आपण. अतिशय सुंदर आजचा हा कार्यक्रम.
धन्यवाद सर. एक 10-12 दुपट्ट्यांचा स्ट्रे घ्या सर. सर म्हणतात सगळ्यांचं स्वागत करायचं. आणि बेटा, खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष अनिल सोलेजी, सरचिटणीस जयप्रकाशजी गुप्ता, उपाध्यक्ष अशोक मानकरजी, कोषाध्यक्ष राजेश बागडेजी यांना विनंती आहे की त्यांनी या सर्व स्थानिक कलावंतांचं कौतुक करावं, सत्कार करावा, सन्मान करावा.
या कलावंतांची मी नावं घेतोय. पवन, त्यानंतर पुनीत आणि टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. आदित्य, सुजल, भावेश, सागर, प्रवीण येरणे, सोपान, सोनू, हनी, दीपक उईके, प्रवीण, सूरज, शैलेश, स्वामी, शुभम, श्रावणी, दीपक साहू, प्रतीक्षा, मोहिनी आणि या संपूर्ण ग्रुपच्या मागे असणारे कोरिओग्राफर जय सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यानंतर मनोज पिदडीजी व्हिज्युअल्स मध्ये, शंकरराव मालोदे सर लाईट्स आणि स्वरा ताई यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आज केलं. त्याचबरोबर श्रद्धाताई जोशी, डायरेक्टर ऑफ विश्वा ममत्व फाउंडेशन. सर्व ग्रुपचं मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर हा कार्यक्रम आपण इथे सादर केलात.
बहुत बहुत बधाइयां हमारे सभी कलाकारों को. जोरदार तालियां पुनः हम इनके लिए जरूर जरूर बजाएंगे.
आजच्या या दीप प्रज्वलनासाठी जी सन्माननीय प्रमुख मंडळी आपल्याला लाभलेली आहे, त्यात नवभारत समूहाचे प्रमुख आदरणीय निमितजी माहेश्वरी व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक अनिलजी सोले यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय निमितजी माहेश्वरी यांचं स्वागत करावं, सत्कार करावा, सन्मान करावा. प्राध्यापक अनिल सोले.
भास्कर समूहाचे प्रमुख श्री सुमितजी अग्रवाल व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सचिव जयप्रकाशजी गुप्ता यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय सुमितजी अग्रवाल यांचं स्वागत करावं, सन्मान करावा. देशोन्नतीचे प्रमुख माननीय प्रकाशजी पोहरे व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे कोषाध्यक्ष प्राध्यापक राजेश बागडेजी यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रकाशजी पोहरे यांचं स्वागत करावं. विदर्भ की बात या वर्तमानपत्राचे सर्वेसर्वा अरुण कोटेचाजी व्यासपीठावर विराजमान आहे. आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे विदर्भ की बातचा आज 25वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अरुण कोटेचाजी व्यासपीठावर विराजमान आहे. मी माननीय नामदार नितीनजींना अशी विनंती करतो की त्यांनी या 25 वर्षाच्या यशस्वी वाटचालीबद्दल अरुण कोटेचाजी यांचं स्वागत करावं, सन्मान करावा. या नगरीचे माजी पोलीस आयुक्त, सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी आदरणीय डॉक्टर भूषण कुमारजी उपाध्याय व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे उपाध्यक्ष गौरीशंकरजी पाराशर यांना अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर भूषण कुमारजी उपाध्याय यांचं स्वागत करावं. लक्ष्मणराव मानकर ट्रस्टचे अध्यक्ष श्री अतुल शिरोडकरजी व्यासपीठावर विराजमान आहे. मी किशोर पाटील यांना अशी विनंती करतो की त्यांनी अतुल शिरोडकरजी यांचं स्वागत करावं. आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्री विष्णूजी मनोहर व्यासपीठावर विराजमान आहे. मी नितीन तेलगोटेजी यांना अशी विनंती करतो की त्यांनी विष्णूजींचं स्वागत करावं, सन्मान करावा. मी सर्व सन्माननीय प्रमुखांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. थोडीशी व्यासपीठाची व्यवस्था झाली की 5 मिनिटाच्या आत आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद सभी मान्यवरों का. कुछ ही क्षणों में, कुछ ही पलों में हमारे ऐसे कलाकार जो बड़ी दूर से आए हैं और यहाँ पर जब वे मंच पर पहुंचेंगे, KhasdarSanskritikMahotsav 2025 के मंच पर वे.